एक वरनं कितीवर आरपी गेलाय माहितीये का? हॅलो.
कितीवर?
एकसष्ट वर गेलाय आणि पहिल्यांदा चिकन डिनर झालाय आता एकसष्ट वर आरपी जास्त.
होय.
हा.
काय झालंय? माझा आरपी किती आहे?
काय माहिती भाई, इधर जाय क्या वो.
चलो चलो.
हा.
कुठला यादव होय? तीन नंबर कुठला आहे?
आत्ताच नवीन फ्रेंड झाला ह्या मॅचला.
आई घातली बाबा.
आपला स्वभाव माहित नाही भाई तुम्हाला.
काय म्हणते कॉलेज शाळा ए स्वभाव माहित आहे राव. कुठं फ्रेंड आहे यादव सांगा. नाव जाधव आहे म्हणलं.
Marked a location.
हा. ऐ ग, पाऊस पडला हर्षद, पाऊस पडला इथं.
बाग काय चाललंय मग कॉलेज काय कॉलेज काय गारा आहे त्या नुसत्या गारा. <laughs>
कोपऱ्याला पडू कुठं तर, आयला लय मारतील आपल्याला आता.
Marked a location.
ए बाबो, महागत तिघ जण उतरले.
हो.
आता काय खरं नाही लागा रे, आता काय खरं नाही. आता काय खरं नाही, इथं लपून बसतो.
हा बघ खोकला. यस बारा कॅरेट चोळलं. प्रथमेश यादव चाकूर ए हवला.
आहो नाद करते काय? प्रथमेश यादव प्रो प्लेअर आहे.
मी चाकू काढलेला पण त्यानं बंदूकच काढली होती. त्यानं बरा हे केलं बाहेर.
<laughs> मी काय केला, त्याच्यावर जाळ टाकला आधी हो.
अरे बापरे, बाटली उचलली उचलले उतरले. पृथ्वीचा काय फोन बिन?
Help!
हो यादव.
Help! Watch out!
लगा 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 यादव दोन किल.
प्रथमेश यादव बोलते सबको खोलते, चला लावा ताकद.
Awesome. Awesome. Thanks.
विषय आहे काय?
त्या दिवशी किल किती करावं हर्षद? अकरा केलं कर, पण चिकन डिनर झालं नाही.
तसं असतं ठोकाय नाद लागलं की चिकडी रबर पडत नाही.
अकरा किल केलं मी, अकरा ग्रोथ जाण एम टू फोर होती, दन कधी दिलं.
आता एम टू तुमच्या मा- मागच्या मॅच तुमच्याकडे होतीच.
हम्म.
इथे खेळत नाही हो.
ती बायला माहित नाही होय तुम्हाला, लिवी खेळतो.
होय राव, मी पण लिवकच खेळत होतो. मजा येत नाही हो. इरेंगल मध्ये कशी ग्रुप पाहिजे पोरा पोरा.
मग काय तर स्क्वॉड असतं का दणका होतं.
मम्मी हो.
चोपला घेऊ चोपला.
युएम तीनच.
ए, माझ्याकडे थॉम्सन होती न काय करता.
तरी दोन चोळले राव तुम्ही.
तीन.
तीन.
हम्म.
वाघ प्रो झालाय.
प्रो साधा प्रो नाही. घे.
यादव एम टू फोर घेऊ तुमच्यासाठी.
घ्या घे, आलोच, थांबा, तिथंच लँड होतो आता.
एम टू फोर बरं या माझ्यापाशी बसा.
आय ग.
बघा मारलं मारलं मारलं. बंद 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 बंद. ए लय लूट आहे मायापाशी याच्या आईला.
एक नंबर आहे, थांबा ए.
यादव उतरून मारा, उतरून त्याच्या आईला त्याच्या.
तुमच्यापाशी कोण आहे? तीन नंबर आहे की भाऊ आपला?
उतरून मारा त्याला.
Please recall me.
तिथे रिकॉल टावर आहे का तुमच्यापाशी हो?
इथं जवळ आहे.
उतरू का इथं? तुम्हाला रिकॉल करतो.
रिकॉल सेंटर हा उतरा उतरा उतरा.
अरे, घर के ऊपर है बंदा.
I'm recalling a teammate. Thanks. Awesome.
Table करके आ जाओ उधर.
Attack the mark.
हर्षद सर
बॉल आहे
कुठे गेलाय?
हित आहे,
पोछेंके.
यायला लागलो तिकडं.
मला एखाद्या घराची चावी गाव, नाहीतर पुन्हा प्लेअर गन गाव. थांबा, आलो तुमच्याकडंच.
सापडेल की एक गेम घेऊ का हो?
घ्या की चांगले.
युजी जागेला घेतो एक गेम.
This ends now, Megatron. Prime still breathes. How tedious.
M फोरच्या गोळ्या वेळ पाहिजे का?
थांबा की आलो.
का रेंज कसं काय चालली?
हा कुठं बसलाय?
तुम्ही कुठं?
तुमच्या घर आहे खाली.
मी इथं आहे चोपडीपाशी.
एक एम घेतली नाही का तुम्ही?
घेतली.
गोळ्या द्या.
कशा पाहिजे?
एम फोर
एम फोरच्या आईला इथं टाकली या इकडं,
हा असल्या तर द्या. कुठं?
या इकडं मागं आहे. यादव तुम्ही लय लांब आहे राव, कोचिंग मध्ये तुम्ही तुम्ही चार नंबर जवळ गेलो
होय आहो. चार नंबर बॉम्ब टाकून मेला होत्या इथे.
का?
काय माहिती भाऊ खच्ची झालता काय काय माहिती.
आईच्या गावात कस काय
काय माहिती, आत्महत्याच केली हो भाऊ ना.
आत्महत्याच केली काय?
से शादी करूंगी और ये लोग अच्छे हमारे वीडियो को लाइक भी देंगे और
मैं एक शैतान थी और मेरा बॉयफ्रेंड मुझे स्वर्ग ले गया। अचानक एक फरिश्ते ने मुझे रोक लिया। उसने सिर्फ मेरे बॉयफ्रेंड को अंदर जाने दिया, लेकिन जैक ने कहा कि उसके पास मुझे अंदर ले जाने का एक तरीका है।
मेरा बॉयफ्रेंड.
उसने आंखों की एक बोतल निकाली और मेरी आंखों में डाल दी। मेरी पुतलियां तुरंत सफेद हो गईं और फिर उसने मेरे लिए एक खूबसूरती की बोतल लगा दी। जब मैंने अपनी जीभ बाहर निकाली तो मेरी सांप जैसी जीभ देखकर जैक डर गया। तो उसने गोंद निकाली और मेरी जीभ में
हॅलो भाई, चार नंबर रिवाय कर तू क्या?
दांतों को एक बोतल में डालने का सोचा, लेकिन उसने ये नहीं सोचा था कि मेरे दांत इतने तेज होंगे, इसलिए उसने सीधे मुझे नकली दांत पहना दिए।
रिवाय करू का रिकॉल करू विचारायला.
फिर उसने मेरे बाल फिर से सफेद रंगे, लेकिन जब उसने मेरे शैतानी पैरों को रंगना शुरू
अजून मेल नाही हो.
Fall back to safe zone.
किया तो मेरी आंखों से आंसू आ गए। तो उसने एक विग पहनाई और मेरे शैतानी पैरों को लपेट दिया और फिर मेरे सिर पर फरिश्ते का घेरा डाल
ज्ञान द्यायला लागले ते.
हे ज्ञान तेजाईला
दिया। फिर उसने एक स्विच ऑन किया और हो गई। ये बहुत मजेदार था। इसके बाद उसने मुझे
बॉय म्हणून म्हणते म्हणून.
लपड्या पाय मेला ना. होय हर्षद,
रंग में बदल गई। इससे मैं और ज्यादा एक
थांबा,
लपड्या लपड्या पाय मेलं ना आपल्याला शिकवते.
फरिश्ते जैसी कैंची निकाली और मेरे नाखून काटने लगा। कैंची टूट गई तो उसने एक निकाले और मुझे पहना दिए।
ह्याला मुद्दाम रिकॉल करणार. रिकॉल होई नाही राव.
आखिर में उसने मुझे एक अब मैं एक फरिश्ते जैसी दिख रही थी।
गेलो ऑफलाईन ती, जाऊ दे.
जैक मेरी शक्ल से मोहित हो गया। उसने एक फरिश्ते का हार निकाला और मेरे गले में डाल दिया।
चला मग जाऊ आपण कुठं तर. येऊ तुमच्याकडे.
हम फिर से स्वर्ग पहुंचे।
या की.
छोटा फरिश्ता एक असली फरिश्ते में बदल गया। मैं बहुत उलझन में थी, लेकिन आखिर अचानक मेरी शैतानी पूंछ बाहर आ गई।
आम्ही मगाशी काय केलं तर माहिती आहे हर्षद?
हम्म.
खुशकिस्मती से उसने
ती तसली टरक कोणाकडनं घेतली माहिती आहे का?
और मेरा बॉयफ्रेंड मुझे स्वर्ग ले गया। अचानक एक फरिश्ते।
माणूस मारला.
हा तेच घे, त्याच्यावर लय मागं लागलो राव, तेव्हा टरक दिली त्यानं.
कसं काय मारलं मेरं पण ते एवढं
अहो टरकवर ट्रकावर गोळ्या किती घालवल्या आम्ही हर्षद, आमच्या गोळ्या संपल्या बंदुकीतल्या, एवढ्या गोळ्या घालवल्या ट्रकावर.
सहज मरत नाही होती. तवाच गावलं राव त्या.
आणि गाडी टाकी फुल किलती, मोकळी झाली. आय ग, सुटुक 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 करते की. सुटुक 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 सुटुक
हा हा
सुटुक सुटुक मारत होती हो.
मीच मारले त्याला तसं.
पण त्यो मला सुटुक सुटुक एम्पोर पाहिजे गे, पाहिजे का?
नको एक एम बरे
ओके, बंद आला बा, आला आला.
आले काय सोडला.
हो का, दोन दोन एम्पोर
घेऊ का एम फोर? ये एक एम जागेवर घेऊ एम फोर.
घ्या की. स्मूथ चालते जरा ती हो.
नको, काय गरज नाही. एक एम तू थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
हा हा टू एक सापडला बाबा, पहिला स्कोप सापडला आता.
माझ्याकडे होत आहे राव.
एम फोर लय गोळ्या झाले, टाकतो थोडे.
I got supplies.
टेम्पोच्या गोळ्या नाही तर राव इथं.
होय गो, गाय काय गाडला कलर आणलाय भावना. इकडं बघा, वरातीची गाडी असल्याने हो.
मला दिस मला दिस नाही.
दिस ना.
हा.
थांबा, तुम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवतो पुन्हा. काय भाऊची गाडी आहे हो.
कसा आहे दूर? दुरात गाडी दिसते का दिसते?
येते जायला. मी स्क्रीनशॉट काढ लागलो आणि तुम्ही दूर केला काय?
यादव.
हा.
तरी एक सापडला बा.
घ्या घ्या.
तरी एक सापडला.
अरे मेरे पास बंदा है भाई,
काही गरज नाही. किधर है भाई?
Watch out.
इधर ही कहीं फुटस्टेप आ रहा, इधर वाले घर पे.
ठीक है ठीक है, आ रहा हूँ भाई. अब हमें कोई नहीं रोक सकता. हर्षद,
हम्म.
आपण थोड्या दिवसात त्या श्रीमान लेजंडच्या विरोध खेळू.
शंभर टक्के.
हा.
आपण बी कुठं गाणं म्हणू सात फेरो से.
ए तिघे तिघे इथंच हो का?
बंदा कुठं आहे?
ए आय ग,
चोळलं बेकार हे रिवाय करा.
Get in the car. Awesome. Get in the car.
आईच्या गावात.
काय ऑसम बिसम काय नाही. ऑसम नाही, मोसमच पडला.
का कमरेला इंजेक्शन दिलं काय?
गप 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 गप.
अरे एम टू फोर नाइन ले लो कोई.
बाबा.
चलो रोबोट के पास चलो भाई, रोबोट रोबोट लेते.
ठीक है ठीक है, चलो. और एक बंदा कहाँ है हमारा? वो यार चार नंबर गया है ना.
शंकर बाबा या.
हर्षद, गोळ्या घ्या जरा.
बस, एक सत्तावन्न झाले.
ते फोडायला लागते, ते फोडायला गोळ्या लागते.
काहीच नाही माहीत.
तो मी मागं बसणार.
आवाज कसा येते?
तसलं हे नाळकं बसवलंय काय?
मग.
चलाओ चलाओ आप चलाओ,
अरे यार, ड्रायव्हर ड्रायव्हर कसा आहे?
चलाओ आप.
ए
आज ते आज गाडी तेरा भाई चले.
आज गाडी त्याला बाय चालाय.
ही ट्रिप काय आणली?
ह्याच्याकडे जाऊया ना, ह्याच्याकडे.
भाई कौन से वाले पे जाना है?
कशाकडे?
इधर ही जाते इस भोसड़ी वाले का.
जो अपना लिए थे ना वाले में।
अरे भाई वो दोनों साथ में आ गए यार.
अरे दो साथ पे चलो, बाहर से फायर करें चलो।
ठीक है ठीक. ये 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 आ, कल्टी गुलाबी चाक.
आज ऑमलेट नाही, तेल ऑमलेट बनवा. हे काय आहे तो पुढं चंद्र आहे.
ये ती त्यांचं युद्धाची जागा आखली.
लावा लावा लावा. कोणा कोणाला भेटते कळवण कोणाला लागते.
तिथं लय मोठे युद्ध लागणार आहे. इथं थांबा, इथं थांबा.
आय घातली पुढे गाडी गाडी गाडी.
Watch out.
उडवलं उडवलं मला उडव याच्या
Awesome.
परत मी ठोका, परत मी ठोका.
कोण राहिले काय? आणि थांबा, तुम्ही कुठं आहे? अहो थांबा की, रिवाय करतो.
साईडला तुमच्या
प्रथमेश यादवचं काय राव गेमर म्हणलं ना, प्रथमेश यादव यांना.
टॉपला नाव.
प्रथमेश यादव बोलते सबको कोलते. कसं आहे विषय हार्ड. गाडी आली, गाडी आली. हर्षद हर्षद तयार राहा.
Marked a location.
मला मेडिकल दुसरी घ्यायला लागते. मेडिकल बाजू फालतू व्हायची. होय का एवढं काय नाही. काय खाला राव
अहो आपली गाडी कोणी नेली एवढला?
त्या बंद्यांनी.
Head toward this point.
चला चला.
चला चला.
Watch out. Watch out.
कुठं आहे बांधा? एकटं आणलं का?
चोपतय ती राव, ती लय मोठा खिलाडी.
गाडी गाडी गाडी.
Watch out.
हर्षद गाडीत बसा.
शुभेनं माडला ऍडमिशन घेतलंय.
कशाला?
माडा.
आहे का गाडी? टायर कोणी फोडलं आपल्या?
ह्या ह्यानं फोडले. रांडच.
गोली खत्म हो गई.
हर्षद, ओपन स्पेसला तसं कसं थांबता हो?
Marked a vehicle.
चला गाडीत बसा. हर्षद
आलो.
भाई, सर्कल में जाके रुकते हैं बाद में, फिर बंदे मारेंगे. भावना आईस्क्रीमची गाडी आणली की नाही?
Watch out. Watch out.
कसं आहे ते बंधू?
हो का, इथं पळायला लागला हो का?
Watch out. Watch out.
Harshad, तसली गाडी बनवून या.
Help. Watch out.
पी नाईन दे. चोळ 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 चोळ
चोळला का?
बाबा. चोळ. काळा भंगार बाबा.
ये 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 ये.
कुठनं सुपलं पाड लागलं. मार्क करा, मार्क करा, मार्क करा, मार्क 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 करा.
Watch out!
Bye, तीन नंबर रिवाय देते.
Watch out!
Bye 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 bye, आ गया आ गया आ गया वो.
Watch out!
मारते का नाही ते?
ती जाळ टाकायला लय खौस आहे राव, लय खवडे आले.
मर गया मैं तो वो.